CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नायलॉन मांजा विकणाऱ्या इस्माकडून 50 रीळ मांजा जप्त. बिबवेवाडी पुणे पोलिसांची कारवाई. बिबवेवाडी पोलिसांनी प्लास्टिक नॉयलॉन, सिंथेटिक नॉयलॉनचा मांजा विकणाऱ्या इसमांकडून 50 रीळ मांजा जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार पोलीस उपायुक्त विशेष शाखा पुणे शहर यांच्या कार्यालयाकडील कलमानुसार पुणे शहर आयुक्तालयाकडून प्लास्टिक नॉयलॉन सिंथेटिक मांजाने पक्षी व मनुष्यात होणाऱ्या इजा दुखापत पासून संरक्षण व्हावे याकरिता संबंधित प्रतिबंधित मांजाजवळ बाळगल्यास त्याचा वापर व विक्री करण्यास मनाई आदेश काढलेले आहेत. तरीही चायनीज प्रतिबंधित मांजा विक्री करण्याचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक येवले व स्टाफ असे बिबवेवाडी पोलीस ठाणे येथून प्रतिबंधित मांजा विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेण्यासाठी निघाले असता पोलीस अंमलदार सुमित ताक पेरे यांना मिळालेल्या बातमीनुसार तपास केला असता चैत्रबन वसाहत जवळ अप्पर बिबवेवाडी पुणे येथे एक पडीक रूममध्ये इस्मा नामे पृथ्वीराज मस्के, वय 23 वर्ष, धंदा मांजा विक्री, सिद्धार्थनगर जुना बस स्टॉपच्या मागे अप्पर बिबवेवाडी पुणे येथून रुपये 10,000 प्लास्टिक रंगाचे 50 प्रतिबंधित मांजाचा विक्री करण्याकरिता साठा केला असून आदेशाचा भंग केला म्हणून त्याच्या विरुद्ध बुधवारी पोलीस ठाणेमध्ये पर्यावरण संरक्षण कायदा कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.